विचार करा, 1948 सालचा भारत. देश नुकता स्वतंत्र झालाय, फाळणीच्या जखमा ताज्या आहेत आणि राष्ट्रीय एकात्मता हा सर्वात नाजूक धागा आहे.
बरोबर.
अशा वेळी संपूर्ण देशभरात एक मोठी मागणी जोर धरू लागली होती, भाषेच्या आधारावर राज्यांची पुनर्रचना करा. एका बाजूला होते प्रांतिक अस्मितेची आणि विकासाची एक तीव्र आकांक्षा, तर दुसऱ्या बाजूला होता देश पुन्हा एकदा तुटण्याचा धोका. याच वादळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषिक प्रांत आयोगासमोर एक निवेदन सादर केलं. आज आपण त्याच निवेदनाचा सखोल अभ्यास करणार आहोत.
आणि हे निवेदन म्हणजे ते केवळ काही सूचना किंवा मागण्यांचा दस्तऐवज नव्हता. ते एक प्रकारे राजकीय आणि सामाजिक निदान होतं.
निदान होतं.
हो, आंबेडकरांनी यात भाषिक राज्यांच्या मागणीमागची मानसिकता ओळखली, त्यातील धोके अचूकपणे हेरले आणि त्यावर एक असा उपाय सुचवला जो त्या काळात अनेकांना धक्का देणारा होता.
म्हणजे ही चर्चा फक्त महाराष्ट्राच्या निर्मितीबद्दल नाहीये.
अजिबात नाही. ही चर्चा आहे राष्ट्रीय ओळख आणि प्रादेशिक ओळख यांच्यात समतोल कसा साधायचा या सार्वकालिक प्रश्नाबद्दल.
बरोबर. चला तर मग या वैचारिक मंथनात उडी घेऊया. सर्वात आधी ही भाषिक प्रांतांची मागणी इतकी तीव्र का होती? लोकांच्या मनात नेमकं काय चाललं होतं ज्याचा उल्लेख आंबेडकरांनी आपल्या निवेदनात केलाय?
आंबेडकरांच्या विश्लेषणाप्रमाणे या मागणीच्या मुळाशी एक तीव्र भावना होती. ती म्हणजे प्रत्येक भाषिक गटाला स्वतःची एक वेगळी ओळख, एक राष्ट्रत्व आहे असं वाटत होतं.
अच्छा, नॅशनॅलिटी.
अगदी. त्यांना वाटत होतं की त्यांची भाषा, त्यांची संस्कृती ही इतरांपेक्षा वेगळी आहे आणि तिचा विकास करण्यासाठी त्यांना स्वतःचं एक राज्य हवं आहे, जिथे त्यांना पूर्ण स्वातंत्र्य मिळेल.
म्हणजे एकाच प्रशासनाखाली राहिल्याने अन्याय होतोय अशी काहीशी भावना.
हो, अगदी तशीच.
पण हे तर अगदी स्वाभाविक वाटतं. आपल्या भाषेचा, संस्कृतीचा अभिमान असणं आणि तिच्या विकासासाठी प्रयत्न करणं यात चुकीचं काय आहे? मग या सरळसोट मागणीत आंबेडकरांना धोक्याची घंटा कुठे ऐकू आली?
इथेच त्यांची दूरदृष्टी दिसून येते. त्यांना या वरवर योग्य दिसणाऱ्या मागणीमागे दडलेले दोन मोठे धोके स्पष्ट दिसत होते.
कोणते धोके होते ते?
पहिला आणि सर्वात मोठा धोका होता तो राष्ट्रीय एकात्मतेला. ते म्हणाले की जर प्रत्येक प्रांत भाषेमुळे स्वतःला एक वेगळं राष्ट्र मानू लागला, तर दिल्लीतली केंद्रीय विधानसभा ही भारताची संसद न राहता वेगवेगळ्या राष्ट्रांची एक संघटना बनेल.
म्हणजे जशी आजची संयुक्त राष्ट्र संघटना आहे तशी.
अगदी तसंच. त्यांनी तर लीग ऑफ नेशन्स हा शब्द वापरला होता.
बापरे!
हो, म्हणजे तिथे राष्ट्रीय हिताऐवजी फक्त माझा प्रांत, माझी भाषा हेच मुद्दे महत्वाचे ठरतील.
अशा परिस्थितीत केंद्र सरकार देश म्हणून कोणताही मोठा निर्णय घेऊच शकणार नाही. देश आतून पूर्णपणे पोखरला जाईल.
हा तर खूपच गंभीर इशारा होता. आणि दुसरा धोका कोणता होता?
दुसरा धोका अधिक व्यावहारिक होता, पण तितकाच विनाशकारी. तो होता प्रशासकीय गोंधळाचा. विचार करा, जर प्रत्येक प्रांताने आपापली भाषा हीच अधिकृत भाषा म्हणून जाहीर केली तर केंद्राला प्रत्येक राज्याशी त्यांच्या भाषेत पत्रव्यवहार करावा लागेल.
तर काय होईल?
म्हणजे पंतप्रधानांच्या कार्यालयातून तामिळनाडूसाठी तामिळमध्ये, बंगालसाठी बंगालीमध्ये आणि महाराष्ट्रासाठी मराठीत पत्र पाठवावी लागतील. हे पूर्णपणे अशक्य आहे.
आणि न्यायव्यवस्थेचं काय? तिथे तर याहून मोठा पेच निर्माण झाला असता, नाही का?
नेमका तोच मुद्दा त्यांनी मांडला. जर प्रत्येक राज्यातील हायकोर्ट तिथल्या प्रांतिक भाषेत निकाल देणार असेल, तर दिल्लीतील सुप्रीम कोर्ट त्या निकालांविरुद्धच्या अपिलांवर सुनावणी कशी करणार?
खरंय.
सुप्रीम कोर्टाच्या प्रत्येक न्यायाधीशाला देशातल्या सगळ्या भाषा येणं शक्य आहे का? नाही. याचा अर्थ भारताची एकसंध न्यायव्यवस्थाच कोसळेल.
म्हणजे देश प्रशासकीय आणि कायदेशीरदृष्ट्या पूर्णपणे विखुरला जाईल.
बरोबर.
वाव! म्हणजे एका बाजूला लोकांच्या विकासाची आकांक्षा आणि दुसऱ्या बाजूला देश विस्कळीत होण्याचा धोका. या परिस्थितीत आंबेडकरांनी या मागणीला सरसकट विरोध केला का, की त्यांनी काहीतरी वेगळाच मार्ग सुचवला?
नाही, त्यांनी मागणीला विरोध केला नाही. उलट त्यांनी भाषिक प्रांतांचं जोरदार समर्थन केलं.
खरंच?
हो, पण एका अत्यंत महत्त्वाच्या अटीवर. त्यांच्या मते भाषिक प्रांतांचा एक खूप मोठा फायदा होता, जो राष्ट्रीय एकात्मतेच्या धोक्यापेक्षाही मोठा ठरू शकत होता.
आणि तो फायदा होता?
तो फायदा होता लोकशाहीच्या यशस्वीतेचा.
लोकशाहीचा आणि भाषिक प्रांतांचा थेट संबंध कसा, हे जरा स्पष्ट कराल का?
त्यांनी एक मूलभूत सिद्धांत मांडला. ते म्हणाले, लोकशाही यशस्वी होण्यासाठी सोशल होमोजिनिटी म्हणजेच सामाजिक एकजिनसीपणा आवश्यक असतो.
Social homogeneity.
म्हणजे जेव्हा एकाच राज्यात राहणारे लोक एकाच भाषेत बोलतात, त्यांचे सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भ समान असतात, तेव्हा त्यांच्यात एक प्रकारचा एकोपा असतो. अशा राज्यात सत्तेवर येणारा कोणताही पक्ष संपूर्ण समाजाला आपलं मानतो आणि सत्तेचा वापर निष्पक्षपातीपणे सर्वांच्या भल्यासाठी करतो.
आणि जिथे असा एकजिन्सीपणा नसतो तिथे काय होतं?
इथे धोका वाढतो. आंबेडकरांच्या मते जिथे एकाच राज्यात अनेक भाषिक आणि सामाजिक गट एकमेकांचा द्वेष करतात, तिथे सत्तेचा गैरवापर होण्याची शक्यता जास्त असते.
म्हणजे सत्ताधारी गट आपल्याच लोकांच्या फायद्यासाठी काम करेल.
अगदी. आणि विरोधी गटाच्या नुकसानीसाठी सत्तेचा वापर करेल. त्यामुळे लोकशाही ही सर्वांसाठी न राहता काहींसाठी बनते. म्हणून खऱ्या अर्थाने लोकशाही रुजवायची असेल तर समान भाषा आणि संस्कृती असलेले प्रांत असणं फायद्याचे आहे.
आता मात्र हा तिढा आणखीनच गुंतागुंतीचा झाला. एकीकडे देश तुटण्याचा धोका, दुसरीकडे लोकशाही मजबूत होण्याची आशा. यातून मार्ग कसा काढायचा?
इथेच आंबेडकरांनी तोडगा दिला, जो त्यांच्या प्रखर बुद्धिमत्तेची साक्ष देतो.
तो एक असा उपाय होता ज्याने दोन्ही उद्देश साधले जातील.
काय होता तो उपाय?
ते म्हणाले, भाषिक आधारावर प्रांतांची पुनर्रचना जरूर करा, पण माझी एक अट आहे. प्रत्येक प्रांताची अधिकृत भाषा ही केंद्र सरकारची अधिकृत भाषाच असली पाहिजे.
थांबा, हे जरा अनपेक्षित आहे. म्हणजे प्रांत मराठी भाषिकांचा पण सरकारी भाषा मराठी नाही. हा तर अगदीच धाडसी विचार वाटतोय.
अनेकांना न पटणारा, पण हाच त्यांच्या युक्तिवादाचा गाभा होता. त्यांच्या मते भाषिक प्रांत असण्याचा अर्थ प्रांतिक भाषेला अधिकृत दर्जा देणे असा होत नाही.
त्यांनी हे वेगळं केलं पूर्णपणे.
हो, त्यांनी स्पष्ट केलं की प्रांतिक भाषा साहित्य, कला, शिक्षण आणि संस्कृतीच्या विकासासाठी जरूर वापरावी. लोकांनी एकमेकांशी त्यांच्या भाषेतच बोलावं, लिहावं, पण
पण शासकीय कामकाज एकाच भाषेत?
अगदी बरोबर. संपूर्ण देशात, केंद्रात आणि राज्यात एकच भाषा असावी. यामुळे प्रशासकीय गोंधळ टळेल, न्यायव्यवस्था एकसंध राहील आणि देश मनाने जोडलेला राहील.
हे तत्वज्ञान तर खूपच प्रभावी आहे, पण सिद्धांताची खरी कसोटी लागते ती प्रत्यक्ष व्यवहारात. महाराष्ट्राच्या निर्मितीचा वाद तेव्हा शिगेला पोचला होता. मग आंबेडकरांनी हाच निकष महाराष्ट्राच्या आणि विशेषतः मुंबईच्या प्रश्नाला कसा लावला? आधी हे पाहूया की महाराष्ट्र एक राज्य म्हणून आर्थिकदृष्ट्या सक्षम होता का?
हो, त्यांनी यावर सविस्तर आकडेवारी सादर केली होती. त्यांनी दोन संकल्पना मांडल्या, संक्षिप्त महाराष्ट्र आणि अखंड महाराष्ट्र. आकडेवारीनुसार अखंड महाराष्ट्राचे क्षेत्रफळ सुमारे 1,33,000 चौरस मैल आणि लोकसंख्या 2 कोटी 15 लाख होती. त्यावेळचा अंदाजित महसूल होता जवळपास 25 कोटी 61 लाख रुपये.
आणि ही आकडेवारी त्यावेळच्या इतर राज्यांच्या तुलनेत कशी होती?
ही आकडेवारी महाराष्ट्राला उत्तर प्रदेश आणि बिहारसारख्या मोठ्या आणि प्रस्थापित राज्यांच्या पंक्तीत आणून बसवत होती. यातून त्यांनी हे सिद्ध केलं की महाराष्ट्र हा केवळ टिकणाराच नाही, तर एक सक्षम आणि मजबूत प्रांत बनेल.
म्हणजे आर्थिक असमर्थतेचा मुद्दा तर लागूच होत नव्हता.
बरोबर.
आणि मग इथेच खरा वाद पेटला, मुंबईचा प्रश्न. हा त्या काळातला सर्वात स्फोटक आणि भावनिक मुद्दा होता. मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं का ठेवायचं होतं? नेमके काय मुद्दे मांडले जात होते? मुंबईत मराठी भाषिकांची लोकसंख्या बहुमतात नाही.
अच्छा.
ती फक्त 40% आसपास आहे.
आणि तिसरा मुद्दा तर थेट आर्थिक आणि सामाजिक संघर्षाचा होता, बरोबर?
हो, तो सर्वात महत्वाचा होता. तिसरा मुद्दा असा होता की मुंबईच्या व्यापारावर आणि उद्योगांवर गुजराती लोकांचे वर्चस्व आहे. त्यांनीच मुंबई घडवली. चौथा मुद्दा होता की महाराष्ट्र फक्त मुंबईच्या अतिरिक्त उत्पन्नावर म्हणजे सरप्लस रेव्हेन्यूवर डोळा ठेवून आहे. आणि पाचवा, मालक म्हणजे गुजराती व्यापारी आणि कामगार म्हणजे महाराष्ट्रीयन यांच्यात संघर्ष होईल.
त्यामुळे मालकांना कामगारांच्या राजकीय वर्चस्वाखाली ठेवणं अन्यायकारक आहे, असा युक्तिवाद.
अगदी.
या आरोपांवर आंबेडकरांनी अतिशय तर्कशुद्ध आणि सडेतोड उत्तरं दिली. चला, एक एक करून पाहूया. मुंबई कधीच महाराष्ट्राचा भाग नव्हती या ऐतिहासिक दाव्याला त्यांनी कसं उत्तर दिलं? इथे त्यांनी एक जबरदस्त डाव टाकला.
त्यांनी चर्चा इतिहास विरुद्ध भूगोल अशी मांडली.
इतिहास विरुद्ध भूगोल.
हो, ते म्हणाले, इतिहास काहीही सांगो, पण भूगोल स्पष्ट आहे. नकाशा बघा. दमण ते कारवार या अखंड किनारपट्टीवर मुंबई वसलेली आहे. मुंबई महाराष्ट्राच्या भूमीने वेढलेली आहे.
वाह!
निसर्गानेच मुंबईला महाराष्ट्राचा भाग बनवले आहे. त्याला तुम्ही इतिहासाचे दाखले देऊन तोडू शकत नाही. या एका युक्तिवादाने त्यांनी चर्चेला एका वेगळ्याच पातळीवर नेऊन ठेवलं.
आणि लोकसंख्येच्या मुद्द्यावर काय, जिथे मराठी भाषिक बहुसंख्य नाहीत असं म्हटलं गेलं होतं?
त्यावर त्यांचं उत्तर खूप मार्मिक होतं. ते म्हणाले की मुंबई हे भारताचं प्रवेशद्वार आहे. इथे संपूर्ण भारतातून लोकांना येऊन स्थायिक होण्याची परवानगी होती आणि आहे. जर संपूर्ण देशातून लोक मुंबईत येऊ शकतात, तर त्याचा फटका फक्त महाराष्ट्रीयांना का बसावा? त्यांच्याच घरात त्यांना अल्पसंख्याक ठरवून घराबाहेर काढणं योग्य आहे का?
खरंय, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. हो, त्यामुळे सध्याची लोकसंख्या हा काही आधार असू शकत नाही असं त्यांचं ठाम मत होतं.
आता येऊया त्या सर्वात मोठ्या दाव्याकडे, मुंबई गुजराती व्यापाऱ्यांनी घडवली. यावर त्यांचं काय म्हणणं होतं?
आंबेडकरांनी हा दावा ऐतिहासिक पुराव्यांनी खोडून काढला. त्यांनी दाखवून दिलं की गुजराती व्यापाऱ्यांना ईस्ट इंडिया कंपनीने विशेष सवलती आणि सुरक्षा देऊन सुरतहून मुंबईत आणलं होतं.
अच्छा, म्हणजे ते स्वतःहून आले नव्हते.
नाही, ते काही स्वतःच्या हिमतीवर आलेले धाडसी उद्योजक नव्हते. उलट मुंबईचा खरा औद्योगिक विकास कापड गिरण्या आणि पायाभूत सुविधा या युरोपियन लोकांनी केल्या. गुजराती हे प्रामुख्याने व्यापारी होते, उद्योगपती नव्हते.
अरे वा, हा तर संपूर्ण मुंबई गुजरातींनी घडवली या दाव्याला सुरुंग लावणारा मुद्दा आहे. आणि महाराष्ट्र मुंबईच्या उत्पन्नावर डोळा ठेवून आहे या आरोपाचं काय?
त्यांनी या आरोपाला बॅड अकाउंटिंग म्हणजे चुकीच्या हिशोबाचा नमुना ठरवलं.
चुकीचा हिशोब? हो, ते म्हणाले की जो सरप्लस किंवा अतिरिक्त महसूल दाखवला जातोय तो फसवा आहे. हा सरळ सरळ आकड्यांचा खेळ होता.
म्हणजे कसं?
जसं एखाद्या कंपनीने फक्त आपला सेल्स दाखवावा, पण पगार, वीज बिल आणि इतर खर्च लपवून ठेवावा आणि स्वतःला प्रचंड फायद्यात दाखवावं, तसाच हा प्रकार होता. जर गव्हर्नर, मंत्री, विधानसभा यांसारखा प्रचंड प्रशासकीय खर्च मुंबईच्या उत्पन्नातून वजा केला, तर काही शिल्लक राहणार नाही.
आणि जरी काही शिल्लक राहिलं तरी?
तरी त्यावर केवळ भांडवलदारांचा हक्क नाही, तर मुंबईच्या उभारणीसाठी घाम गाळणाऱ्या कामगारांचाही, जे बहुसंख्य महाराष्ट्रीयन होते, तितकाच हक्क आहे, असं त्यांनी ठणकावून सांगितलं.
म्हणजे आंबेडकरांनी केवळ विरोधी मुद्देच खोडून काढले नाहीत, तर मुंबईला महाराष्ट्रात का समाविष्ट करावं यासाठी काही ठोस सकारात्मक कारणंही दिली असणार.
हो, त्यांनी तीन असे भेदक प्रश्न विचारले ज्यांनी विरोधकांना निरुत्तर केलं.
पहिला प्रश्न होता, कलकत्त्याचे काय?
कलकत्त्याचे काय?
ते म्हणाले, जे कारण तुम्ही मुंबईसाठी देत आहात तेच कलकत्त्यालाही लागू होतं. तिथेही बंगाली लोकसंख्या कमी आहे आणि व्यापार मारवाडी आणि इतर अमराठी लोकांच्या हातात आहे. मग तुम्ही कलकत्त्यालाही पश्चिम बंगालमधनं वेगळं करणार का?
या प्रश्नावर कोणाकडेच उत्तर नव्हता. हा तर सरळ सरळ दुटप्पीपणा उघड करणारा प्रश्न होता. दुसरा प्रश्न काय होता?
दुसरा प्रश्न पूर्णपणे व्यावहारिक होता. ते म्हणाले, मुंबई एक वेगळा प्रांत म्हणून टिकेल का? मुंबईचा प्रशासकीय आणि राहणीमानाचा खर्च इतका प्रचंड आहे की कर वाढवूनही मुंबई एक स्वतंत्र प्रांत म्हणून आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकणार नाही. ती एक पांढरा हत्ती ठरेल.
आणि तिसरा मुद्दा, जो सर्वात महत्वाचा होता?
हो, तिसरा मुद्दा सर्वात भावनिक आणि तितकाच तर्कशुद्ध होता. त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्राच्या अतूट नात्यावर बोट ठेवलं. ते म्हणाले, मुंबई आणि महाराष्ट्र अविभाज्य आहेत. मुंबईला प्यायला पाणी आणि वापरायला वीज महाराष्ट्राच्या धरणातून मिळते. महाराष्ट्रातील बुद्धिजीवी वर्ग, कामगार वर्ग मुंबईत राहतो आणि काम करतो. या दोन्हींना वेगळं करणं हे दोघांसाठीही घातक ठरेल.
खूप सुंदर वर्णन आहे.
त्यांनी पुढे जाऊन असंही म्हटलं की मुंबई आणि महाराष्ट्राला देवाने एकत्र बांधलेले आहे आणि त्यांना कोणी वेगळं करू शकत नाही.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट होते की भाषिक प्रांतांचा प्रश्न केवळ भावनिक नव्हता, त्यात राष्ट्रीय एकता, प्रशासकीय व्यवहार्यता आणि लोकशाहीची मूलभूत तत्त्व गुंतलेली होती.
बरोबर.
आणि डॉक्टर आंबेडकरांनी प्रांतिक अस्मितेला राष्ट्रीय एकात्मतेशी जोडण्याचा एक अनोखा आणि धाडसी मार्ग सुचवला: एक देश, एक अधिकृत भाषा.
आणि मुंबईच्या प्रश्नावरील त्यांची मांडणी दाखवते की त्यांनी केवळ कायद्याचा किंवा इतिहासाचाच नाही, तर भूगोल, अर्थशास्त्र आणि सामाजिक न्यायाचाही किती सखोल विचार केला होता.
त्यांची भूमिका केवळ महाराष्ट्राच्या बाजूने नव्हती, तर ती एका तर्कशुद्ध आणि राष्ट्रीय हिताच्या विचारधारेवर आधारित होती.
अगदी. त्यांनी दाखवून दिलं की एखादा गुंतागुंतीचा प्रश्न केवळ भावनेने नाही, तर तथ्य आणि तर्काच्या आधारावर कसा सोडवला पाहिजे.
अशाच विचारांना चालना देणाऱ्या पुस्तकांवर आणि कल्पनांवर अधिक सविस्तर चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा.
आणि हा संवाद तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर तो इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. हे पुस्तक जवळच्या ग्रंथालयात किंवा ऑनलाईन सहज उपलब्ध आहे.